दिल्लीच्या मुख्यमंत्री rekha gupta यांच्यावर आज जनता दरबारादरम्यान झालेला हल्ला सध्या देशात चर्चेचा विषय बनलाय. ही घटना CM आवासमध्ये जनता दरबार या कार्यक्रमादरम्यान घडली. सकाळच्या सत्रात नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यासाठी आयोजित केलेल्या या कार्यक्रमात एका व्यक्तीने अचानक मुख्यमंत्री rekha gupta यांच्यावर हल्ला केला. हल्लेखोराला सुरक्षा दलाने ताब्यात घेतलंय, परंतु या घटनेमुळे दिल्लीच नव्हे तर संपूर्ण देशात सुरक्षेबाबतचे प्रश्न पुन्हा ऐरणीवर आले. नमस्कार, मी विशाल आणि आज आपण बोलणार आहोत दिल्लीच्या मुख्यमंत्री rekha gupta यांच्यावर झालेल्या हल्ल्याबाबत. कारण मुख्यमंत्र्यांसारख्या बहुप्रतिष्ठित पदावरच्या व्यक्तीवर हल्ला होणं शक्य झालंय, तिथे तुमच्या आमच्यासारख्या सामान्य नागरिकांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उभे राहतातच. म्हणूनच हा विषय आपलाच आहे. rekha gupta या दिल्लीच्या प्रथम महिला मुख्यमंत्री म्हणून ओळखल्या जातात. काही महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीत त्यांनी राजधानीच्या राजकारणात ऐतिहासिक विजय मिळवला आणि दीर्घकाळ पुरुष प्रधान राहिलेल्या या पदावर महिलांचे नेतृत्व त्यांनी दाखवून दिले. लोकाभिमुख निर्णय, स्वच्छ प्रतिमा आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी केलेल्या धोरणांमुळेच त्यांची लोकप्रियता झपाट्याने वाढली. शिक्षण क्षेत्रातील सुधारणा, महिलांसाठी आरोग्यविषयक योजना आणि दिल्लीतील वाहतूक व्यवस्था अधिक सुरक्षित करण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न सतत चर्चेत राहिलेत. म्हणूनच त्यांच्या कार्यकाळात जनता दरबारसारख्या उपक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. पण या जनता दरबार या कार्यक्रमादरम्यान त्यांच्यावर हल्ला झाला. या हल्ल्यामागचा आरोपी राजेशभाई खिमजीभाई साकरिया, वय वर्ष 41, मूळचा राजकोटचा असून हा गुजरातचा रहिवासी आहे. विशेष म्हणजे त्याच्यावर गुजरातमध्ये आधीच 6 गुन्हे दाखल आहेत. काही महिन्यांआधीच गुजरात कोर्टाने एका केस संदर्भात जामिनावर त्याची सुटका देखील केली आहे. जनता दरबार हा rekha gupta यांच्या कार्यपद्धतीचा महत्त्वाचा भाग मानला जातो. एखाद्या लहानशा रस्त्याच्या दुरुस्तीसाठी, पाणी पुरवठ्याच्या तक्रारीसाठी किंवा शासकीय कार्यक्रमामधील गैरसोयीसाठी लोक थेट मुख्यमंत्र्यांसमोर हजेरी लावतात. हल्ल्यातील आरोपी राजेशभाई खिमजीभाई साकरिया हा असाच एक सामान्य तक्रारदार म्हणून आला होता. हातात काही कागदपत्रे घेऊन तो समोर आला आणि बोलण्या बोलण्यातूनच अचानक मुख्यमंत्र्यांवर झेपावला. तोंडावर हातातले पेपर फेकले, फटका मारला आणि हात धरून ओढाताण करू लागला. चौकशीतून समोर आलेल्या माहितीनुसार त्याचे काही जवळचे नातेवाईक तुरुंगात आहेत आणि त्यांच्या सुटकेसाठी तो मुख्यमंत्र्यांकडे मदत मागायला आला होता. याशिवाय काही दिवसांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने भटक्या कुत्र्यांसंदर्भात दिलेल्या आदेशामुळे तो मानसिकदृष्ट्या अस्थिर आहे असे त्याच्या कुटुंबियांनी सांगितले. त्याच्या आईने तो लहानपणापासूनच पशुप्रेमी असल्याचे सांगितले, मात्र अलीकडच्या काही निर्णयांनी त्याच्या मनात अस्वस्थता निर्माण झाली होती. पण मोठा प्रश्न हा आहे की एवढ्या कडक सुरक्षा व्यवस्थेतही हा व्यक्ती मुख्यमंत्र्यांपर्यंत सहज पोचलाच कसा? तपासात असे समोर आले आहे की आरोपीने स्वतःला एक साधा नागरिक म्हणून दाखवले. अर्ज आणि कागदपत्रांच्या नावाखाली तो सुरक्षा तपासणी सहज पार करू शकला. याशिवाय जनता दरबार कार्यक्रमात मोठ्या प्रमाणात लोकांना प्रवेश दिला जातो, त्यामुळे गर्दीचा फायदा घेत त्याने सुरक्षा रेषा भेदल्या. काही सूत्रांच्या मते त्याने आधीच अनेक वेळा मुख्यमंत्री कार्यालयात हजेरी लावून सुरक्षा रक्षकांना तो परिचित वाटावा अशी युक्ती केली होती आणि काही दिवस मुख्यमंत्र्यांच्या आवासाबाहेरच्या सुरक्षेची रेकी देखील केली होती.
त्यामुळे तो विशेष तपासणीशिवाय पुढे सरकू शकला. या हल्ल्यानंतर दिल्ली पोलिसांनी चौकशीची चक्रे वेगाने फिरवलेत. आरोपीने कार्यक्रमापूर्वी अनेक दिवस मुख्यमंत्री यांच्या कार्यालयाच्या आणि निवासस्थानाच्या हालचालींवर लक्ष ठेवल्याचे प्राथमिक तपासात समोर आले. त्यामुळे सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. मुख्यमंत्री थेट जनतेशी संवाद साधत असताना अशा प्रकारचा हल्ला होणं ही केवळ सुरक्षा यंत्रणांची मोठी चूक असून भविष्यात असा सार्वजनिक कार्यक्रमांच्या पद्धतीबाबतही प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी बाब ठरली आहे. या घटनेवर जोरदार राजकीय प्रतिक्रिया उमटल्या आहेत. दिल्ली भाजपने या हल्ल्यामागे मोठा राजकीय कट असल्याचा आरोप केलाय, तर दुसरीकडे आम आदमी पक्षाने आणि माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी या हिंसेविरुद्ध ठाम भूमिका घेतली आहे. त्यांचे म्हणणे आहे की लोकशाहीत मतभेद असणं स्वाभाविक आहे, परंतु शारीरिक हल्ला हा कधीही पर्याय असू शकत नाही. काँग्रेससह इतर विरोधी पक्षांनी या घटनेची तीव्र निंदा केली आहे आणि महिला मुख्यमंत्री असूनही पुरेशी सुरक्षा न दिल्याबद्दल सरकारला जाब देखील विचारलाय. या संपूर्ण घटनेचा जर विचार केला तर हे स्पष्ट होते की एकीकडे एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक हतबलता, मानसिकता आणि अस्वस्थता या हल्ल्याला कारणीभूत असली तरी दुसरीकडे सुरक्षा यंत्रणांची बेफिकिरीही कारणीभूत ठरतेच. एवढ्या उच्च पदावरील नेत्या जेव्हा थेट जनतेत जातात तेव्हा सुरक्षा पातळी कोणत्याही तडजोडीशिवाय काटेकोर असणं अपेक्षित आहे. पण इथे आरोपीने हुशारीने सामान्य नागरिकाचा आव आणला, सुरक्षा तपासणीतील त्रुटींचा फायदा घेतला आणि गर्दीचा आडोसा घेत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचला. या धाडसी पद्धतीने त्याने स्वतःच्या अस्वस्थतेचा उद्रेक केलाच, पण देशातील सुरक्षा यंत्रणांबाबत मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असा की मुख्यमंत्री इतक्या सुरक्षित असूनही जर हल्ल्याचा बळी ठरू शकतात तर मग सामान्य नागरिकांची सुरक्षितता नक्की किती खात्रीशीर असेल? पुढे तपास काय दाखवतो आणि या घटनेतून सरकार नेमकं कोणते धडे घेतं याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. कारण हा प्रश्न फक्त rekha gupta यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा नाही, तर प्रश्न आहे आपल्या लोकशाहीतील सुरक्षिततेचा आणि प्रत्येक सामान्य माणसाच्या सुरक्षेचा. तुमचं याबद्दल काय मत आहे? नक्की कुणाची चुकी आहे? कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि vishay aaplach aaheला सबस्क्राईब करायला विसरू नका.